मुंबईत घडलेली एक घटना सध्या मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. VP road police ठाण्यातील महिला पोलीस उपनिरीक्षक durga kharde यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून यात त्यांनी तक्रारदार महिलेवर स्वतःची नेमप्लेट आणि बॅज फेकून मारल्याचं स्पष्टपणे दिसतंय.
सोशल मीडिया, ट्विटर, युट्यूब झालं आता. एक मिनिट, एक मिनिट हो मॅडम. काय क्या क्या फेका? बघा, हे यांचा आहे ना बॅच, यांचा बॅच काढून हे ना आमच्यावरती फेकतायत.
तक्रारदार महिला पोलीस ठाण्यात आपली समस्या मांडण्यासाठी गेली होती, मात्र तिची तक्रार नोंदवून घेण्यास पोलिसांनी नकार दिल्यानं वाद निर्माण झाला. त्यानंतर परिस्थिती तणावपूर्ण झाली आणि उपनिरीक्षक खर्डे यांनी आक्रमक पवित्रा घेत नेमप्लेट फेकून दिली. या प्रकाराबाबत अखिल भारतीय पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रशांत कोथावदे यांनी मानवाधिकार आयोगाकडे तक्रार केली. त्यांनी या संघटनेचे छायाचित्र आणि माहिती पाठवल्यानंतर आयोगानं तात्काळ दखल घेतली. न्यायमूर्ती AM Badar यांच्या अध्यक्षतेखालील आयोगाने durga kharde यांना नोटीस बजावून 18 नोव्हेंबर पर्यंत उत्तर मागवलंय. त्याचबरोबर मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती आणि परिमंडळ 2 चे पोलीस उपायुक्त यांनाही नोटीस जारी करून 6 आठवड्यात सविस्तर अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. या घटनेमुळे पोलीस दलाच्या प्रतिमेला धक्का बसल्याची भावना व्यक्त होते. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असलेल्या अधिकाऱ्यांच्या अशा वर्तणुकीमुळे सामान्य नागरिकांचा विश्वास डळमळीत होऊ शकतो. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी होत असून आयोगाच्या चौकशीनंतर पुढील पावले निश्चित होणार आहेत.